हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्हिडिओ ब्लॉग चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आदिवासी तेल हे बुक केलं होतं 15 दिवसाच्या अगोदर, तर ते आलेलं आहे. तर आम्ही हे तेल फ्लिपकार्टवरून न बोलवता आम्ही हे ऑनलाईनवरून म्हणजे व्हॉट्सॲपद्वारे कॉल करून कंपनीमार्फत बोलवलेलं आहे तेल. कारण आम्ही सौरभ जोशीचे ब्लॉग बघत असताना त्याचा नंबर काढलेला होता. त्या नंबरच्यावरून आम्ही कॉल करून हे दोन तेल मागवलेले आहेत. तर हे दोन तेल आम्हाला पडलेले आहे 1600 रुपयात, म्हणजे एक बॉटल आम्हाला 800ची पडलेली आहे. तर मी हे दोन्ही पण बॉटला म्हणजे 800ची बॉटल ही 250 mlचीच होती. तर पण आम्हाला ही योगायोगानं आम्हाला त्या लोकांनी 500 mlचीच बॉटल पाठवलेली आहे 800 रुपयात. तर आम्हाला खूप परवडलेली आहे. तर दोन बॉटला आणलेल्या आहे 1600 रुपयामध्ये. आणि तर हे तेल मी लावून बघितलेलं आहे. तर आता मुलगा इथं अनबॉक्सिंग करून राहिलेला आहे. तर मी हे तेल लावून बघितलेलं आहे रात्री केसांना. तर आता तर केस म्हणजे खूपच छान नरम पडलेले आहेत, केसामधला कोंडा पण गेलेला आहे. आणि या तेलामध्ये एकदम असे जडीबुटिया पण आहे, ते दिसतात स्पष्टपणे तेलामध्ये. तर आता कुणास ठाऊक तेल कसं आहे काय आहे काही माहिती नाही, पण आता 15 दिवस जेव्हा आपण लावू तेव्हा त्याचा रिझल्ट माहीत पडणारच आहे. पण मला एका दिवसामध्ये त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आणि मनामध्ये तर थोडीशी समजा चलबिचल तर होतीच म्हणायची, कारण स्कॅम खूप झालेला आहे या तेलाच्या विषयी. तर मनाला खूप भीती वाटत होती, पण तरी पण आम्ही ना हे तेल मी वापरून बघितलेलं आहे, पण मला खूप छान वाटलं. एकच दिवस लावलं तर माझे केस खूप नरम पडलेले आहेत. तर आता हे तेल 15 दिवस वापरून बघणार आहे मी. बघू शकता दोन बॉटल आलेले आहेत. तर आता याच्यानंतर आम्ही ना काल पिझ्झा बनवलेला होता. तर पिझ्झाची शूट करताना मधामध्येच मोबाईल शूट करताना म्हणजे बंद पडला होता, त्याच्यामुळं मला वाटलं शूट सुरू आहे, पण ते काही शूट झालेलं त्याच्यामध्ये. तर मग नंतर मी तसं शूट केलं आणि तर मग आता झालेला आहे पिझ्झा तयार. तर आम्ही ना जे गोष्ट म्हणजे माझ्याकडे ज्या वस्तू अवेलेबल होत्या त्या वस्तूमध्येच केलेल्या आहे. तर काही होत्या काही नव्हत्या, पण आम्ही करून बघितलेलं आहे, कारण फर्स्ट टाईम होता माझा करायचा हा. तर आता हे गरम आहे, त्याच्यामुळे मुलगी कट करून राहिलेली आहे. छान आला होता आणि खायला पण खूप क्रिस्पी होता. तर खूप छान झालेला होता. तर पुढच्या वेळेस मी तुम्हाला हा पिझ्झा करून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.